तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंगच्या डे फाईव्हमध्ये. सकाळी उठलो, फ्रेश विश झालो आणि निघालो आपल्या दिशेनं वरती लायब्ररीमध्ये. वरती आलो तर एक जण अगोदरच अभ्यास करतच होता. आपणही आपले पुस्तकं वगैरे ठेवले आणि लागलो अभ्यासात. आता झाली दुपारची वेळ, आपला अभ्यास वगैरे आवरून आपण आता झालो खाली जेवणाला.
खाली आलो, फ्रेश वगैरे झालो. मी फ्रेश वगैरे होत होतो तोपर्यंत लोकांनी सुरू पण केलं होतं. आपणही बसलो जेवणाला आणि तुम्ही जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी तर बघू शकता. हे फक्त तेच लोक रिलेट करतील जे हॉस्टेलवर राहतात.
जेवण वगैरे झालं आणि खाली आलो डबा धुवायला. डबा धुवायला आलो तर बघतो एक एक जण आज घरी जात आहे. सगळं आवरून आलो वरती. वरती आलो तर भाऊ अभ्यास सोडून मस्त मोबाईल बघतोय. आपणही आपल्या डेस्कवरतीच बॉटल वगैरे ठेवली, अभ्यास वगैरे केला.
वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आपण आलो ग्राउंडवरती. ग्राउंडवर आलो तर भाऊ रनिंग करतच होता. आपणही आपली रनिंग आवरली, थोडासा वर्कआउट केला, थोड्याशा गप्पा केल्या आणि निघालो हॉस्टेलवर. हॉस्टेलवर आलो. आजसाठी इतकंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.